कल्पना गिरी हत्याकांड ज्यामुळे काँग्रेसचा लातूरचा बालेकिल्ला खिळखिळा झाला. जुन्या पिढीच्या लोकांना हे माहीत असेल की युथ काँग्रेसच्या नेत्या एका नेत्याने त्याच्या पत्नीला मारून तंदूरमध्ये जाळलं होतं. तंदूर ते लातूर काँग्रेसचं चरित्र असंच आहे. कल्पनागिरीचे आईवडील न्यायासाठी दारोदार भटकत होते आहेत. या निर्दोष मुलीच्या आईवडिलांवर दबाव टाकण्यासाठी, त्यांचं तोंड बंद करण्यासाठी षडयंत्र रच रचलं जात होतं. या देशात अशा अशा प्रकारे किती कल्पनाचं जीवन उद्ध्वस्त केलं जाणार आहे. दोन हजार चौदाच्या एप्रिलमध्ये यवतमाळला झालेल्या भाजपचा प्रचार सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हे व्यक्त केलं की कल्पना गिरी हत्याकांड अचानक राष्ट्रीय पातळीवरची न्यूज झाली. प्रत्येक हिंदी आणि इंग्रजी न्यूज चॅनलवर अर्ध्या अर्ध्या तासानं त्यावर शो आणि चर्चा सुरू झाल्या. पण तोपर्यंत कल्पना गिरी गायब आणि हत्या प्रकरण समोर येऊन फक्त पंधरा दिवस झाले होते. लातूर पोलिसांनी तत्कालीन लातूर विधानसभा काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्रसिंग चव्हाण आणि समीर किल्लारीकर यांच्या इतर कार्यकर्त्यांना अटक केली होती. हत्याकांड नेमकं काय आहे आणि त्यात कुणाकुणाचं नाव समोर आलं होतं, कल्पना गिरी नेमकं कोणत्या कोणत्या चर्चा आपण करणार आहोत. तंदूर कल्पना गिरी या विधानसभा आणि काँग्रेसच्या सरचिटणीस होत्या. अठ्ठावीस वर्षीय कल कल्पना गिरी सात वर्ष सामाजिक कार्यात सक्रिय होत्या. दोन हजार बाराची लातूर महा महानगरपालिका निवडणूक लढण्यासाठी तयारीसुद्धा केली होती आणि पण त्यावेळी त्यांना काँग्रेस पक्षाकडून तिकीट मात्र मिळू शकलं नव्हतं. त्याचं एल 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 बीचं शिक्षण पूर्ण झालं होतं. वकिलाचा व्यवसाय सुरू करण्याआधी त्या एम पी एस सीची स्पर्धा परीक्षांची तयारी करत होत्या. त्या दरम्यान रा राजकीय पक्षांची सक्रिय झाल्या. राजकारण माझी आवड आहे म्हणून मी ते करते, पण निवडणूक दोन हजार चौदा लोकसभा झाली आणि राजकारण सोडून देणार आहे, नंतर मी वकिलीचा व्यवसाय करणार आहे असं कल्पना यांनी त्यांच्या बहिणीला सांगितलं होतं. आणि कल्पनाची बहीण मंगलागिरी यांनी मीडियाशी बोलताना ही माहिती दिली होती.
कल्पना गिरी यांची हत्या नेमकी कशी झाली? एकवीस मार्च दोन हजार चौदाचा तो दिवस होता आणि काँग्रेस लातूर काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांचा त्या दिवशी वाढदिवस होता. त्या निमित्ताने वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजित करण्यात आयोजन करण्यात आलं होतं. साई मंदिरात भंडाराचा सुये सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. महत्त्वाचं म्हणजे त्याच दिवशी रंगपंचमीसुद्धा होती. लातूरमध्ये धुरोडा धुरोडा नाही तर रंगपंचमी साजरी केली जाते. त्याच तयारीसाठी लातूर युवक काँग्रेसच्या सचिव कल्पना गिरी सकाळी सात वाजता त्याच्या प्रकाश नगरमधल्या घरातून स्कूटी घेऊन निघाल्या आणि तिथून त्या साई मंदिरात गेल्या होत्या. एकमत भवन येथे सकाळी साडेदहाच्या सुमारास त्यांनी त्यांची स्कूटी पार्क केली आणि त्या एकमत भवनातून काँग्रेसची सूत्र हलवतात. तिथं स्कूटी पार्क केल्यानंतर मात्र कल्पना बेपत्ता झाल्या. रात्र झाली तरी कल्पना घरी आली नाही म्हणून त्याच्या नातेवाईकांनी सर्वत्र शोधाशोध सुरू केली आणि मित्र मैत्रीण कार्यकर्ते नातेवाईक सर्वत्र शोध घेण्यात आला, पण कल्पना यांची काहीच पत्ता लागला नाही. शेवटी त्यांच्या कुटुंबियांना पोलिसात धाव घेतली आणि तीस दिवस झाले तरी कल्पना यांचा पत्ताच लागला नाही. लातूर पोलिसांनी कल्पना बेपत्ता असल्याची नोंद नोंद तर केली होती, पण त्यांना शोधण्यात मात्र यश येत नव्हतं. अखेर चौथ्या दिवशी तुळजापूर पोलिसांनी अचानक कल्पना गिरी यांच्या कुटुंबियांना मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलवलं. कल्पना जिवंत परत येतील अशी आशा लावून बसलेल्या त्यांच्या आईवडिलांसाठी पोलिसांचं असं बोलणं बोलवणं येणं म्हणजे धक्काच होतं. पण दुर्दैवानं तुळजापूर पोलिसांचा संशय खरा ठरला आणि तिथेच तिथल्या एका तलावात कल्पना यांचा मृतदेह सापडला आणि तो दिवस होता चो चोवीस मार्चचा. तोपर्यंत इकडे लातूर शहरात काही सामाजिक संस्थांनी कल्पना यांना न्याय मिळाला यासाठी मेणबत्ती आणि मोर्चे काढण्यास सुरुवात केली होती. त्यावेळी देशात लोकसभा निवडणुकीचे सडगम साजरे वाजत होते आकाशात आणि महाराष्ट्रातील सत्ताधारी पक्षाचा संबंध असलेली महिला कार्यकर्त्याचा खून झाला, नेमकं काय झालं यांचा शोधाशोध घेण्यासाठी पोलिसांवर दबाव वाढत चालला होता. आणि त्याच कल्पनाचा आईवडिलांनी युवक काँग्रेसच्या लोकांवर संशय व्यक्त केल्यामुळे प्रकरण आणखीनच गंभीर झालं होतं. घात आणि घातपात आणि शारीरिक अत्याचार झा असल्याचा संशयही त्यांनी व्यक्त केला होता.
तशा प्रकारचा गुन्हासुद्धा त्यांनी पोलिसात नोंदवला आणि अमित देशमुख यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमापासून सुरू झालेलं हे प्रकरण हाय प्रोफाईल असल्यामुळे पोलीस आरोपींनी पाठीशी घालत असलेला आरोप शिवसेनेसह भाजपनं सुरू केला. शेवटी पोलिसांनी अठ्ठावीस मार्चला महेंद्र सिंग चव्हाण आणि समीर किल्लारीकर या दोघांना बेड्या ठोकल्या आणि त्यापैकी महेंद्र सिंग हे लातूरचे विधानसभा युवक आणि काँग्रेसचे अध्यक्ष होते, तर समीर हे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते होते. पोलीस तपासात या दोघांनी कल्पना गिरी यांची हत्या केल्याचं मान्य केलं होतं आणि असं लातूर पोलिसांनी तीस मार्च दोन हजार चौदाला मीडियासमोर जाहीर करून टाकलं होतं. आणि महेंद्र सिंग चव्हाण यांचं फटकून वागणं आणि कल्पना यांना आवडत नव्हतं आणि तुळजापूरमध्ये महेंद्र सिंग चव्हाण आणि कल्पना यांच्यात वाद झाला होता. त्यानंतर कल्पना यांना मूर तुळजापूरजवळच्या तलावात ढकलून महेंद्र यांची यांनी त्यांचा खून केल्याचा दावा समीर किल्लारीकर यांना पोलीस जबाबात जबाब केल्याचं पोलिसांनी जाहीर केलं. या संपूर्ण घटनाचा घटनाक्रम आणि सी बी आयकडून कोर्टात मांडण्यात आला आहे आणि त्यानुसार एकमत भवनातून कल्पना गिरी आणि महेंद्रसिंग चव्हाण आणि समीर किल्लारीकर कारमधून तुळजापूरकडच्या दिशेने गेले. वाटेत त्यांना अश्वमेध नावाच्या बारमध्ये मधून मद्य आणि ग्लास घेतले. हा बार आरोपी महेंद्र सिंग यांच्या मालकीचा असल्याचा दावा करण्यात येतो. तिथून पुढे तुळजापूरच्या अलीकडे एका लॉजवर हे तिघे गेले आणि तिथं त्यांनी मद्यपान केलं. त्याच दिवशी रंगपंचमी असल्यामुळे ते जवळच्या तलावात रंगपंचमी खेळायला गेले आणि तिथंच आरोपींनी कल्पना यांना पाण्यात ढकललं. त्यानंतर दोन्ही आरोपी आरोपी कल्पना यांचा मोबाईल सोबत घेऊन लातूरमध्ये आले आणि चव्हाण यांनी तो मोबाईल स्वतःच्या विहिरीत फेकला आणि सिम कार्ड गटारात फेकून दिलं. मग पोलिसांना सो सविच्छेदन अहवालाचा आधार घेत आरोपीवर खून आणि बलात्कार आणि अपहरणाचे गुन्हे दाखल केले. पी एम रिपोर्टनुसार दोन्ही आरोपीचा डी एन ए आणि बलात्कार प्रकरणाचा मॅच झाल्याचं पोलिसांनी कोर्टात सांगितलं. कल्पनाने युवक काँग्रेसची निवडणूक लढू नये असा आरोपीचा आग्रह होता. मात्र तिने निवडणुकीत सहभाग घेतल्याने तिला युवक काँग्रेस काँग्रेसचे पदाधिकारी जागोजागी अपमानित करीत होते. त्यामुळेच त्यांनी त्याचा घात केला असा आरोप कल्पना यांच्या बहीण शक्तिगिरी यांनी केला होता. या दरम्यान काळात काळाला या प्रकरणाचा तपास सी बी आयकडे देण्याची मागणी शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केली. असं या प्रकरणाचं प्रसिद्ध आणि विधिज्ञ उज्ज्वल निकम यांच्या नियुक्ती करण्यासाठी मागणीसुद्धा याचवेळी करण्यात आली. पण या प्रकरणाला प्रसिद्ध प्रसिद्धी मिळाली ती पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या भाषणात यांचा उल्लेख केल्यानंतर. पुढे लातूरच्या सभेदरम्यान त्यांनी कल्पना गिरीच्या कुटुंबियांची भेटसुद्धा घेतली आणि नरेंद्र मोदीच्या पावलानंतर राष्ट्रीय पातळीवर या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. टी व्ही, वृत्तपत्र आणि सर्वत्र त्यांच्या बातम्या छापून यायला सुरुवात झाली. आधी लातूरचे एम I D C पोलिसांमार्फत सुरू झालेल्या या तपासानंतर स्थानिक गुन्हे शाखा आणि त्यानंतर सी बी आयकडे वर्ग करण्यात आला. प्रकरणाची वाढती चर्चा पाहता शेवटी तत्कालीन राज्य सरकारने सी बी आयकडे हे प्रकरण सोपवण्याचा निर्णय घेतला आणि त्यावेळी राज्य सरकारकडून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली. दोन हजार चौदा नंतर राज्यात सत्तांतर झालं आणि नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी या प्रकरणाचा तपास सी बी आयकडे वर्ग करण्यात आला आणि दोन हजार एकोणावीसमध्ये सी बी आयने पहिली चार्जशीट दाखल केली. आतापर्यंत सी बी आयनं या प्रकरणी दोन चार्जशीट दाखल केले आहेत आणि यात आरोपीवर हत्येबरोबरच बलात्काराचा गुन्हासुद्धा दाखल करण्यात आला आहे. सध्या लातूर सत्र न्यायालय न्यायालयात या प्रकरणाची दररोज सुनावणी सुरू होत आहे, सुरू असून यांची अंतिम टप्प्यात आली आहे. याच दरम्यान कल्पना गिरीच्या कुटुंबियांना दोन वेळा कोर्टात हजर दाखल अर्ज दाखल आणि काँग्रेसचे आमदार अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांना आरोपी करण्याची मागणी केली आणि त्यांचा पहिला अर्ज कोर्टाने फेटाळला आणि या टप्प्यावर आता त्यांचं नाव आरोपी म्हणून दाखल करून घेता येणार नाही असं कोर्टानं म्हटलं. तर यांचा दुसरा अर्ज मात्र अजूनही अगणित आहे. आरोप आरोपीने स्वतःच नार्को टेस्टची मागणी केली. या प्रकरणातील प्रमुख आरोपी महेंद्र चव्हाण यांनी स्वतःचीच नार्को टेस्ट करण्याची मागणी केल्यानंतर मात्र खळबळ उडाली होती. स्वतःच्या खर्चानं नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग आणि पॉलिग्राम पॉलिग्राफ लाय डिटेक्टर चाचण्या करण्याची मागणी चव्हाण यांनी कोर्टात अर्ज करून केली होती. त्यानंतर कोर्टाकडून वेळेस निर्णय आला नाही म्हणून त्यांनी उपोषणसुद्धा सुरू केलं होतं. पण यांची मागणी मागणी मात्र मान्य करण्यात आली नाही. सध्या मुख्य आरोपी महेंद्र चव्हाण जमी जामिनावर सुटला आहे आणि त्यांना कोर्टाने सशर्त जामीन दिला आहे आणि कुटुंबियाचे देशमुखवर बंधूवर आरोप.
कल्पनाचे बंधू गणेश गिरी या यांनी मात्र कल्पना यांची काँग्रेस पक्षात वाढत चाललेली लोकप्रियता आणि त्यांच्यासाठी घातक ठरल्याचं वाटतं. बी बी सीशी मराठीत बोलताना त्यांनी त्यांच्या मनात असलेला संशय आणि भीती व्यक्त केली. तसंच त्यांनी या प्रकरणात अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांना देखील प्रकरणाचा सहा आणि आरोपीसह आरोपी करून मागणी केली आहे आणि त्यासाठी कोर्ट अर्ज अर्ज दिल्याससुद्धा त्यांनी सांगितलं होतं. युवक काँग्रेसची पदाधिकारी असताना कल्पना यांना वरिष्ठ नेत्याचे फोन यायचे आणि त्याबाबत आरोपीच्या मनात कल्पना त्यांच्याविषयी राग होता. शिवाय कल्पना यांनी पक्षातल्या नेत्यांच्या विरोधात जाऊन युवक काँग्रेसची निवडणूक लढून जिंकून आल्याचं वरिष्ठ नेत्यांनी रुचलं नव्हतं, म्हणून तिचा काटा काढण्यात आला असं गणेश यांनी बी बी सी मराठीशी बोलताना सांगितलं. याबाबत धीरज देशमुख यांच्याशी त्यांची प्रक्रियासाठी बी बी सी जेव्हा संपर्क केला तेव्हा या प्रकरणावर काही प्रतिक्रिया नाही असं त्यांनी म्हटलं. काँग्रेसचा बालेकिल्ला का निसटला? तर मराठा कल्पना गिरी हत्याकांड आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर लातूर लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. दोन हजार चारचा अपवाद वगळता या मतदारसंघावर काँग्रेसचाच वर्चस्व राहिला होता आणि एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चारपर्यंत मतदारसंघात शिवराज पाटील आणि चाकूरकर स सतत खासदार म्हणून निवडून येत राहिले आणि पण दोन हजार चारला भाजपच्या रुपाताई निलंगेकर पाटील यांचा पराभव करत आयर्न किलर ठरल्या होत्या. पण पुढच्या दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत मात्र काँग्रेसनं पुन्हा एकदा हा मतदारसंघात ताब्यात घेतला आणि विलासराव देशमुख यांनी सगळी शक्ती पणाला लावून जयंतराव आवळे या कोल्हापुरातून आलेल्या उमेदवाराला निवडून आणलं होतं. शिवराज पाटील चाकूरकर आणि विलासराव देशमुख आणि शिवराज शिवाजीराव निगलेकर पाटील यांचा मतभर काँग्रेस काँग्रेस नेत्याचं एकेकाळी या लातूरच्या जिल्ह्याचं राजकारणावर वर्चस्व होतं. पण दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक येईपर्यंत शिवराज पाटील चाकूरकर सक्रिय राजकारणातून बाहेर पडले होते आणि विलासराव देशमुख ह्यात नव्हते. तर शिवाजीराव निगलेकर पाटील वयोवृद्ध झाले होते आणि त्यांना त्यांच्या कुटुंबातील काही सदस्यांना भाजपमध्ये प्रवेश केला होता. अशातच दोन हजार चौदाच्या निवडणूक लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे आणि काँग्रेसचे प्रत्येक किल्लेदार किल्ल्यावर बालेकिल्ल्यावर लक्ष केंद्रित करण्याचं धोरण अवलंबलं आणि मोदींनी देशभरात ठिकठिकाणी सभा घेत काँग्रेसच्या काँग्रेसच्या विरोधात आणि मोदींनी ते फुंकर मारली होती आणि मोदीच्या टीकांना या आणि आरो आरोपांना प्रत्युत्तर देण्यात काँग्रेसची पुरती छाती दमछाक झाली होती. त्यात कल्पना गिरी हत्याकांडच्या निमित्ताने भाजपच्या हातात आयताच मुद्दा आला होता आणि मोदीने त्यांच्या भाषणात या मुद्द्याचा वारंवार उल्लेख केला आणि मीडियाने हा मुद्दा लावून धरला आणि हिंदी न्यूज चॅनलवर तर अर्ध्या अर्ध्या तासावर त्यांच्या चर्चा घडल्या. पण ज्यांची परिणती दोन हजार चौदामध्ये लातूरमधून भाजपचा खासदार निवडून आला आणि भाजपचे उमेदवार डॉक्टर सुशील गायकवाड यांनी काँग्रेसचे उमेदवार दत्तात्रय बनसोड यांनी तब्बल अडीच लाखापेक्षा जास्त मताच्या फरकावर फरकावर हरवलं आणि गेल्या दोन निवडणुका आता इथं भाजपचे खासदार आहेत. आणि लातूरमध्ये ज्येष्ठ पत्रकार दीपरन दीपरत्न निलंगेकर या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आम आदमी पार्टीकडून मैदानात उतरले होते. निवडणूक हारल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा पत्रकारिता सुरुवात केली आणि सध्या ते दूरदर्शनचे लातूर प्रतिनिधी आहेत. आणि बी बी सीशी बोलताना ते सांगतात की कल्पना हत्याकांड प्रकरणामुळे काँग्रेसला आणि लातूरमध्ये बॅकफुटवर जावं लागलं आणि त्यांचा मात्र फटका बसला. आता त्याच भाजपनं कल्पना गिरी हत्याकांडचा मुद्दा गावीगावी पोहोचला, पण बालेकिल्ला गमावलेला गमावला काँग्रेसमधला अंतर्गत कलहसुद्धा जबाबदार असल्याचं निलंगेकर यांनी सांग वाट यांना वाटतं. ते सांगतात, दोन हजार चौदाच्या लोकसभेत काँग्रेसचे आमदार उमेदवार देताना घोळ घातल्याचा आरोप त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला होता आणि पक्षात दुफळी निर्माण झाली होती. काही नाराज कार्यकर्ते त्यावेळी भाजपमध्ये सुद्धा गेले होते. परिणामी भाजपचा उमेदवार मोठ्या फरकानं निवडून आला. आणि आणखीन एक गोष्ट लक्षात घेत घेतली पाहिजे, ती म्हणजे निवडणुकीत विलासराव देशमुख ह्यात नव्हते.